Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या सर्वांना एक उत्सुकता आहे की सेकंड फेज केव्हा सुरू होईल आणि यासाठी आयुक्त कार्यालयातून मंत्रालयामध्ये जे काही पाठपुरावा करण्यात आलेला होता किंवा जी फाईल त्यांच्याकडे पेंडिंग होती दहा टक्के कपातीच्या संदर्भातली माहिती मिळते, मंत्रालयातून याला परवानगी मिळालेली आहे. पण आता पुढील प्रोसेस जी असणार आहे ती पुढील प्रोसेस असणार आहे मुलांना टॅब उपलब्ध करून देणं, कारण यामध्ये अनेक जणांना एडिटची संधी उपलब्ध होणार आहे. आणि एडिटची संधी म्हणजे काय की अनेकांचा फॉर्ममध्ये चुका झाल्या होत्या, काहींना फॉर्ममध्ये एडिट करायचे, माहिती एडिट करायची, तर अशी यासाठी टॅब उपलब्ध करावा लागेल. त्यांचा डाटा जो आहे तो म्हणजे अपडेट करण्यासाठी किंवा प्रोफाईल अपडेट करण्यासाठी, अपडेट इन the sense ज्यांच्या चुका झालेल्या आहेत त्यांना दुरुस्त करण्यासाठी. सेकंड आहे जे टॅब उपलब्ध होईल तो आपण त्याला म्हणतो प्रेफरन्स देण्यासाठीचा, तो तो नंतर होईल, पण सर्वात पहिलं टॅब तुम्हाला अपडेट करण्यासाठी होईल. नंतर जागा दिसतील, त्यानंतर तुम्हाला लॉक करावं लागेल प्रेफरन्स, नंतर ते बाकीच्या जे काही याद्या आहेत त्या याद्याच्या संदर्भामध्ये कळेल. परंतु आत्ता इलेक्शन तोंडावरती आहे आणि सध्या अनेक ठिकाणी इलेक्शनची जे काही अधिकारी म्हणजे इलेक्शनसाठी जे कर्मचाऱ्यांची माहिती भरायची आहे तर प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला ती इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती माहिती भरण्यासाठीची म्हणजे कार्यवाही सुरू आहे. अनेक जण त्या ठिकाणी माहिती भरताय, कर्मचाऱ्यांची माहिती भरताय आणि या ठिकाणी केंद्रामधून एका शिक्षकाला जे ज्यांना तंत्रज्ञानामधली माहिती आहे किंवा जो सॉफ्टवेअर चालू शकतो तर त्यांचं ट्रेनिंग झाले, त्यांना खाली केंद्रामध्ये मीटिंग घेऊन ते शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना ते सांगितलंय तुमची माहिती अपडेट करा म्हणून. तर असे काही जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, आणखीन काही जिल्ह्यामध्ये याची प्रोसेस सुरू आहे. म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये नसेल झालं तर ते आज उद्या होऊ शकतं. तर हे झाल्यानंतरच इलेक्शन जे आहे ते इलेक्शनची तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. मला वाटते तेरा तारखेला काहीतरी मुख्य निवडणूक आयुक्त हे आढावा घेणार आहेत विधानसभेच्या पूर्वतयारीची. त्याच्यामुळं आढावा घेणं म्हणजे पुढ पुढची तयारी त्यांची पूर्ण झालेली असू शकते. आणि आगामी एक महिना खूप झालं, पुढच्या एक पंचवीस तीस दिवसामध्ये जास्तीत जास्त आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के लागू होईल. तीस दिवस खूप झालं, तीस दिवसाच्या आतच लागू होईल. परंतु त्याआधी जर प्रोसेस झाल्या ह्या पूर्ण तर भरती होऊ शकते, नाही तर अर्धवट जी प्रोसेस आहे म्हणजे यादी यादी लावायची राहील किंवा असं काहीतरी ते थांबवू शकतं. पण भरती प्रक्रियेला जर वेग द्यायचा असेल तर सर्वांनी या यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. दहा टक्के असेल सेकंड म्हणजे जे काही संस्थेच्या जागा असतील यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. आमच्या पद्धतीने आम्ही सुद्धा निवेदन देऊन ते लवकरात लवकर होण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. दुसरा एक विषय आहे की टी ई टीच्या संदर्भातला, आतापर्यंत मागच्या वर्षी टी ई टी जे आपात ॲपेड मुलं आहेत, म्हणजे डी एड ज्यांचं सेकंड इयरला आहेत, तर त्या मुलांना टी ई टी ॲपेडला संधी मागच्या वेळेस आपण संघटनेच्या माध्यमातून उपलब्ध केली होती, परंतु यावेळेस त्या मुलांना फॉर्म भरता येत नाही, ती संधी त्यांनी ॲपेडला उपलब्ध करून दिलेली नाही आहे. तर ते सुद्धा संघटनेच्या माध्यमातून आपण परीक्षा परिषदेच्या आयुक्तांना तो विषय सांगणार आहे. कारण त्यावेळेस इम्तियाज काजी सर जे सहसचिव आहेत शालेय शिक्षण विभागाचे, त्यांच्याकडे आम्ही तो पाठपुरावा करून त्या पद्धतीचं पत्र काढलं होतं आणि ॲपीएड असणाऱ्या बी एड असेल, डी एड असेल, त्या मुलांना ही संधी मिळालेली होती. काही ॲपीएड पास त्यावेळेसही झालते ना, आता ते टेटमध्ये लागलेले आहेत. मग अनेक उमेदवार असे आहेत की सेकंड डी एडला आहे, म्हणजे लास्ट इयरला आहेत, तर अशा उमेदवारांचे फोन येत आहे, ते काळजी करू नका, ते पत्र ऑलरेडी आहे, फक्त त्यांच्या निदर्शनास आणून ते उपलब्ध करून देण्यासाठीचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. आणि बाकी शिक्षण सेवकाचा जो विषय आहे तो विषय आपण संघटनेच्या माध्यमातून तो पुढे करतोयच आहे, हाती घेतलेलाच आहे. बाकी काही अपडेट असतील आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.